मुंबईतल्या हवेचा दर्जा गेल्या एका महिन्यापासून खालावलेलाच आहे. मुंबईतील काही भागात हवा सातत्यानं वाईट ते अतिवाईट या श्रेणीमध्येच नोंदवली गेली आहे. यात बोरिवली, मालाड, देवनार, शिवाजीनगर, माझगाव, कांदिवली या भागाचा समावेश आहे. गेल्या महिन्याभरात बोरिवली मालाडची हवा ही 20 दिवस वाईट अशीच नोंदवली गेली होती. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान हिच्याकडनं. भाग्यश्री, मुंबईची जी हवेची गुणवत्ता आहे ती खालावलेली पाहायला मिळते आणि खास करून बोरिवली मालाड हा संपूर्ण परिसर अतिवाईट आणि वाईट या श्रेणीत नोंदवला गेलाय.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर राजधानी दिल्लीनंतर आता मुंबईतली हवा देखील अति वाईट असल्याची बातमी जी आहे, माहिती जी आहे ती समोर आलेली पाहायला मिळते. खरं तर आपण जर बघितलं तर त्यामध्ये बोरिवली, मालाड, नेव्हीनगर, देवनार असे भाग आहेत ज्याची हवा 200 पेक्षा अधिक असल्याने ती वाईट आहे असं मानलं जातं. तर अनेक जे भाग आहेत जसं की वरळी, वांद्रे कुर्ला, सायन, घाटकोपर हे जे भाग आहेत त्यामध्ये जी हवा आहे ती 186 ते 124 अशा अंतर्गत येते. त्यामुळे आपण जर बघितलं तर ही देखील वाईट म्हणूनच मानली जाते हवा, कारण 200च्या वर असेल तर ती अति वाईट आहे आणि त्याआधी जर ती हवा असेल तर ती आपण मध्यम वाईट म्हणून मानली जाते. मात्र आपण जर बघितलं तर राजधानी दिल्लीनंतर मुंबईची हवा सातत्याने घसरते. याचं कारण जे आहे महत्त्वाचं ते म्हणजे अतिवाहनांचं प्रदूषण आणि बांधकामं जी आहेत मुंबईत ती मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. आपण जर बघितलं तर सध्या बोरिवली किंवा हे जे भाग आहेत कांदिवली, माझगाव, देवनार या साईडला मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू आहे. त्यामुळे धुळीचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे आणि त्याचबरोबर जर बघितलं तर बाकीची विकास कामांना देखील गती मिळते, त्यामुळे त्याची देखील कामं सुरू आहेत. त्यामुळे ही जी धूळ आहे ती हवेमध्ये पसरते आणि हवा वाईट होते असं सांगण्यात येत आहे. तर दुसरीकडे जर आपण बघितलं तर वाहनांचे जे धूर आहे त्या वाहनांच्या धुराची एक काजळी निर्माण होते आणि या काजळीमुळे देखील हवामान वाईट होत असल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं तर श्वसनाचे आजार जे आहेत ते वाढीस लागलेले देखील पाहायला मिळत आहेत. सर्दी, खोकला सातत्याने मुंबईकरांना या समस्यांना सामोरं जाताना पाहायला मिळतंय. प्रज्ञा, सध्या तरी.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.